बाजारामध्ये भाजीपाला आणण्यासाठी आपण जातो आणि काय होतं की बरेच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात आणि त्यातल्या काही भाज्या अशा असतात की त्यांची नावं आपणाला माहितीच नसतात. तर आज मी अशा पद्धतीची भाजी तुम्हाला बनवून दाखवते, जी की नाव पण त्याचं वेगळं आहे आणि खायला पण खूप भारी लागते, पौष्टिकसुद्धा आहे. तर ह्या ज्या शेंगा दिसत आहेत त्या आहेत आबाई बबाईची शेंग म्हटलं जातं याला. तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण आमच्या इकडे तर आबाई बबाईची शेंग असं या नावाने ही भाजी ओळखली जाते. प्रत्येक सीझननुसार फळभाज्या, पालेभाज्या वगैरे खाल्ल्या पाहिजेत आणि आपणाला कसं होतं माहितीच नसतं, त्यामुळे आपण ह्या भाज्या खाण्याचं म्हणजे बनवण्याचं टाळतो. तर आज मी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने ही भाजी तुम्हाला बनवून दाखवते. रेसिपी पाहूयाच, पण त्या अगोदर शेंगा मी सगळ्या अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर जरा जवळून दाखवते, अशा पद्धतीच्या या शेंगा असतात पहा. तर अगोदर शेंगा चिरून घ्यायचेत. तर शेंड्याकडचा जो भाग असतो तो कट करायचा आहे. अशा मोडून जरी घेतल्या तरी चालतं किंवा चिरून घ्या, पण याच्या ज्या साईडच्या शिरा असतात ना त्या शिरा काढायचेत. कोवळ्या जर शेंगा असल्या तर शिरा निघत नाहीत आणि एखादी शेंग जर निबर असेल तर थोड्याशा साईडने अशा शिरा काढाव्या लागतात आणि त्यानंतर मग असे बारीक तुकडे कट करायचे. शेंगा सगळ्या चिरून घेतल्या. आता पटकन भाजी बनवायची. कढईमध्ये साधारण एक चमचाभर तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी चांगली तडतडली की जिरे घातले. एक 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. आणि जर या भाजीमध्ये तुम्हाला कांदा आवडत असेल तर लसूण परतल्यानंतर चिरलेला कांदा पण यामध्ये तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर थोडासा लालसर कलर होईपर्यंत लसूण परतून घेतला आणि त्यानंतर मग चिरून घेतलेल्या शेंगा यामध्ये घालायच्या. अगोदर तेलामध्ये चांगली शेंग परतून घ्यायची आणि त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. फ्रेंड्स, माझ्या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला ज्या काही नवीन जुन्या पारंपरिक रेसिपीज येतात त्या नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. शेंग चांगली परतून घेतली, त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तिखट. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही वापरा, कांदा लसूण मसाला किंवा घरगुती काळं तिखट किंवा लाल तिखट तुमच्या आवडीनुसार.
शेंग व्यवस्थित चांगली शिजण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं म्हणजे खूप चांगली चवदार शेंग लागते. आणि कूट घालताना जरासं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. मंद आचेवरती झाकण ठेवून एक 5 मिनटं हे ठेवायचं आहे. व्यवस्थित चांगली शेंग शिजवून घ्यायची आणि अधूनमधून झाकण काढून चेक करायचं आहे की नाहीतर बऱ्याचदा काय होतं की पाणी आटलं जातं आणि शेंगा करपण्याची शक्यता असते.
दोन प्रकारे या शेंगाची भाजी बनवली जाते, रसादार आणि सुकी. तुम्हाला जर रसादार हवी असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचं. मी एकदम सुकी शेंग बनवते, त्यामुळे अजून थोडंसं पाणी आहे ते आटेपर्यंत यावरती झाकण ठेवायचं आहे. अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे आणि यातलं पाणीसुद्धा सगळं आटलेलं आहे बघा. चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला मस्त लागते शेंग एकदम. व्यवस्थित चांगले शिजले का नाही ते चेक करते. तर एकदम मऊ अशी शेंग झालेली आहे पहा, चांगली शिजलेली आहे. आणि आता यावरती घालायची आहे वरून कच्ची कोथिंबीर. मस्त चव लागते एकदम. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.